तर रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि काल तुम्ही बघितलं असेल की मी इथंच राहिले ते एक दिवसासाठी आले होते, पण राहिले. माझ्या भावाला फोन करून सांगितलं की नको येऊ म्हणून, मग काय राहिले. तर बघायचं सकाळ झालेली आहे, आईचा मेकअप चालला इथं, कुंकू बिंकू असं मेकअप काय नसतं म्हणा, तेच डोक्याला तेल लावणं, डोकं विचारणं आणि कुंकू आणि हळद लावणं, तर एवढंच काय तो मेकअप असतो बाबा पहिल्या बायकांचा. आणि तो रोजच असतो, म्हणजे का नाही कुंकू बिंकू लावायला ती कधी विसरत नाही. तर बाकी चहा पाणी अजून काही झालेलं नाही. आमच्या अण्णा चहा करतात माहिती का रोज, आई नाही चहा करत, कारण आईला बाकीचं काम असतं ना, म्हणजे पाणी भरणं, तर पाणी भरायला पण अण्णा मदत करतात, पण स्वयंपाक वगैरे करणं तिला कामाला जायला लागतं ना, मग अण्णा चहा करतात आणि ती भाकरी वगैरे करते. अशी दोघांची कामं त्यांनी वाटून घेतलेली. इथं बघा तिचं धुणं बिणं झालं आणि मी इथं बसले पारुशी अशीच, कारण आता कपडे बिपडे काय आणले नव्हते आणि कायच करणार ना, म्हणून मग बसले अशी. बघू अशीच राहणार आता दिवसभर, तोंड हातपाय वगैरे धुईल म्हणा चहा बी प्यायला. तर
ठेवू का हे नेऊन आता?
ठेव ठेवा. तर जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं अण्णा चहा करतात, तर मग अण्णांनी चहा करून बाहेर आणलाय. ते चुलीवर नाही करत, गॅसवर चहा करतात, म्हणजे बघलं बिगलेले काळा नको व्हायला ना म्हणून. तर इथं मग आम्ही पितोय चहा.
पांडुरंगा विठ्ठला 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 पांडुरंगा माऊली ज्ञानेश्वरा. समोर होती खिडकी, तिच्यात होती मडकी, आणि अक्षराची आजी माझ्यासाठी घेती दडकी. शंभो सूर्यनारायणा गुरुदेव विठ्ठला पांडुरंगा परमेश्वरा माऊली माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सदा आनंदाचा येळकोट.
तर मा पिऊन झाला येळकोट येळकोट.
देवाला चहा पाहिजे ते.
हा.
ते आणि घेतला आणि लावला तोंडाला, मग आता संपला पण.
हा.
जाऊन दे मग आता का, किती आणायचं किती करायचं.
मग आणायचं मग आता काय
सुट्टे नाही मिळत ना.
सुट्ट नाही आता इथं.
पिशी.
डायरेक्ट अर्धा किलोची असते.
मग अर्ध्या किलोचे आहे, किलोचे आहेत.
पावशेर असं हात पाव असं नाही.
तेच तर मिळाय पाहिजे ना.
अर्धा किलो असं पाहिजे. पुढं का ना पण नाही, पुढं
आता सुट्ट राहिले का काही?
मिळतात मोठ्याला हा त्यांनी.
का ना पण असं बांधाय पाहिजे ना.
त्यांना परवडत नाही ऐकणाऱ्यांना, घेणाऱ्यांना, देणार.
जैशाला तैसं गिराईक.
तेच तर.
हे पावशेरवाला कोणी असतं, अर्धा किलोचं कोणी असतं, किलोचं कोणी असतंय, मग 2 किलोचं कोणी असतंय.
असतात सुट्टे पोहे शहरांनी मिळतात.
मग
यांना परवडत नाही आणायला इथं.
हा, भांडे घाशी ते अण्णा त्यांचा घे.
घाशी ते घाशी ते मग काय सगळ्या गावाला माहिती आहे. नुसतं तिलाच काय सांगायची.
आम्ही चहा पिलो इथं.
ते वाघायचं माणूस काल फोनवरती म्हणला परा दिवशी.
काय?
म्हातारा स्वयंपाक करते, तुम्ही आहे करायला.
आजीची मजा आहे म्हणतात ती येतात इथं दारात आणि हे राहते काय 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 बरं आपल्याला मिसळ चारल्यावर काय रोग आहे?
ते झालं म्हणायला, पण आता त्याच्या कामाला नाही ते बी, त्याची बी हवस नको करायला त्याने त्याच्या जीवाची. तू का दिला का रुपये त्याला?
आता आपण म्हातारी माणसं आहे, रुपया द्यायला.
आणि इथं पुरवायचं म्हणलं मग नाही म्हातारा नाही.
आता इथं काय आहे दगड?
माझ्या वाढदिवसाचं गिफ्ट नाही दिलं. मी व्हिडिओ टाकलाय, तू बघ. तो व्हिडिओ नाही बघितला ना तो?
नाही दाखवला होता.
तो बघितला नाही.
काय देतात?
अगं तेच मामाला दिलं तर 100 रुपये मला दिलं का?
तिच्या दोन चार मुसकाडा द्यायच्या म्हणजे झाला गिफ्ट. मोर बसा हाणाचे कोणी कोण दोन हे घे बरं तू गिफ्ट.
आणि तिथली शिफ्ट शिफ्ट मला कळत नाही ती.
गिफ्ट.
आता ते मला काय कळत आहे तसलं काय देतात. मग मग डायरेक्ट म्हणायचं ना पैसे दे बड्याला.
म्हणलं होतं की तू म्हणली मी ते नाही आणलं. तुम्ही तेच म्हणते तुला तो व्हिडिओ नाही बघितला.
हा, ते लिफ्ट नाही कळत.
गिफ्ट काळाचं आणि शिफ्ट काळाचं पण आपलं येड्याचं मीच घ्यायचं आणि केडगावला जायचं.
नाही नाही. तसलं नाही कळत. म्हणतात लोक मस्त लिफ्ट लिफ्ट, पण आपल्याला नाही कळत ते.
आणि एक मिसळ चारली तर काय होईल असं म्हणत होती आई. तर म्हटलं राहू दे, मी सांगते त्याला आणायला आणि मी पैसे पण पाठवते. तर मग आता बाळाला मिसळ आणायला सांगितली, जसं की तो पेपरला जातो मी तुम्हाला म्हणलं होतं. तर त्याला पैसे वगैरे पाठवले मी, मग तो आता येताना घेऊन येईन मिसळ.
तेच म्हणलं दुखायला काय करतात देव. मग असं देवांनी नाही दुखून दिले होतं लय माणसं त्याला जर तुटून पडली असती.
नाही देते त्याची बघते त्याचं.
हा नाही देती.
हा.
आणि मी एवढं लय खरोखर बघत बघत मग बरं मरात यात.
देवाला जाता जाता.
हा.
मरण सगळ्यांना येते, ते ते मेलेच होतं.
मग पण मग काय येतं खरं त्याच नाव ते तेच करायचं निर्णय आपलं करायचं.
आणि मग काय बोंबलत होती, मला ताट नाही आणलं, मला नाही कसं काय होते, मला झोप नाही येत.
मग ते दुखत होत, दुखल्याचं वेगळं आहे, हे असं वेगळं आहे.
हो आहे का?
आता आता त्याचं करायचं काय अवघड आहे का?
तेच म्हणलं ते काय वेगळं होतं.
निरपूर जायचं, त्यांना लावायचं हळद कुकू टाकायची, बचा बचन झालं काय त्याला तरी काय काय नांगूर धरायचा का काय तुमचा तिथं पळाता तुम्ही तेव्हा दमात आहे.
भांडणं काय वरून आहे आता भांडणं नंबर 2
भांडणं आहे ते
देवाची पूजावरून.
मग काय आता तिथं वज वज आहे का?
नाही ना वजन वजन काय आहे फक्त
तेवढंच काम आहे, दुसरं नाही काय उद्योग. देव पुजायचं आणि भाकर खायची, गुळाचा गणपती खाटव हाय बसावल्याला, काय काम आहे?
आज आपण आहे ना दिवसभर भांडणं मोजू. आता भांडणं नंबर 2 3 झाली खरं आहे ना. आता सकाळी ते आंघोळीवरून, आता मिसळीवरून, आता हे तिसरं भांडण नंबर 3.
काहीतरी बोल.
तिकडं माग नाही जाय बनत, काय करावं तरी मस्त तशा मरणाच्या.
हा
भांडण नंबर किती झाला आता?
चार.
आता झालं चार.
चार का पाच?
5 झालं.
पाच आहे.
<laughs> भांडतोय भांडतोय तंडतोय.
पाच झालं, पाचवं.
मग काय करते तरी, भांडून तंडून राव, आता राहिलं थोडे दिवस.
माझा अजून लय दिवस आहेत.
तुम्ही राखवर राहायचे तवर.
हा, माझा अजून जवळजवळ 40 वर्ष आहे.
40 वर्ष राहते आता कोण.
मी राहणार आहे, मी लिहून घेतले तसं.
तुम्ही रा, आम्ही जातो लवकर.
तुला तर लवकर नाही जायचं, तुला तर लय जीवाचं बेहून.
मला तर लय कंटाळा आलाय मग. आजारी माणसाला काय वाटत ग रावा.
तुला तर लय दिवस आहे.
घालाय पाणी इथून.
नाश्ता करायला मी जाते पोरं आणायला.
<laughs> तिथली लाईट आहे ना आता तिकडे. पाणी बिणी भरून झाले, आलं नाश्त्यावर का काय का तरी का नाश्ता काय त्याला व्हायची नाश्त्याला तरी काय कालवण करायचे का भाकर करायची का काय, कांदा कापायचं बरा बरा टाकायचं टरा टरान झालं खायला.
बरा बरा टरा टरा नसतं झालं नाही का?
मग काय त्याला करायचं नाश्त्याला तेवढं लागत काय लय वाढ. आणि आता पाणी आलं आली परत परत.
पावसाळ्याचं नाही.
अर्धा किलो आणि आईला काय तंबाखू, तंबाखू खा पहिली, तंबाखू खा.
पावसाळ्यात नाही. एकदम आणून घरात का.
तंबाखूचा एकच आणू ना.
हा मग काय
बादशाह.
बादशाह.
हा.
गायछाप आणशील नाही तर.
सुन्यान.
सुन्या इथं नाही रे.
आधी तर काय पोहे बनवायचे नव्हते, पण नंतर आई म्हणले की बाळाला लय टाईम लागेल ना, मिसळ घेऊन तिकडून येणार आमच्या गावावरून, तर कुठं उपाशीच बसती नुसतं चहावर. म्हणले चल करूया पोहे, म्हणून मग केले पोहे, तिला जणाला आणायला लावले, तुम्ही बघितलं असेल. त्यानंतर आईने ना कोणाकडून तरी आंबे आणले होते, म्हणजे तिला तिच्या मैत्रिणींनी दिले होते, तर ते तिने मला दिले होते खायला. इथं धुवून आणणं चाकू आणायला गेले ते. त्यानंतर मग इथं केले आईनी पोहे आणि मग आम्ही खाल्ले.
चला खायच्या पोह्यावाल्यांनी.
वापरायचं पाणी होतं.
हा हा
दुसरा बांधला पाणी धुण्याला
अंग तेच खाल्लं पेलो आपण.
चल चल.
गंगे तुला काय?
तिला उपास आहे ना?
हा आज उपास आहे.
बुधवारचा उपास धरतेत ना.
हा.
कुठं आली आली हिंडून?
एक इथं कुठं जाते तरी
लसूण काय करते? लसूण मागत होती.
बांधायचंय तिला वर तवा मग
त्यांच्याकडे तिच्या वावरात लसूण पण होता का?
तिकडं लायती.
होय.
म्हणली बाय आज वाजती वाजती आती गाडी पण ये बाय बघून तुपली आली ती इथं. हे वाजली बाडबाड जणू.
जमला आला हे का म्हातारा पळून. काढ व्हिडिओ.
दादा आला तर
व्हिडिओ काढ गे बाई.
मी म्हणलं बाळच आलंय.
बाय इथं ना, बाय इथं नाही येणार,
हं?
कारण मला जायला लागत नाही का मराठाला?
बाय इकडं नाही येणार.
मला कपडे घालावं लागते.
म्हणतो अन्न तर अजून तसंच आहे.
तर ठेव ना एखाद्या हॉटेलात नाही गेला अण्णा लवकर त्या काय
हा हाटीला ठेवीन.
हा, हॉटेलात तरी खाते खातेल ना ती.
पण ठेवीन का देऊ
मग घेऊन जाईल का संग?
काय माहिती आहे.
अगं पण ते हॉटेलात खाऊन गेली.
लाव बरं बाळाला फोन. आता तर लांबच राहिला.
तू गेली होती ना?
मी गेलते मुंबईला.
आणि आली.
मग काय?
तिथं बांधायचं होतं ते दिलं सोडून ती वाजल्यावर.
म्हणलं लगेच आली मिसळ काय.
इथं म्हणले अगं मग पळते काय थांबत नाही पार.
काय मिसळ घेऊन जाणार होता का संग?
आली पळत. तुम्ही खवाळा असत.
आम्ही नाही खवळत, आम्हाला नाही परवानगी.
तुला खवळायला.
मोदीने मगाशीच फोन केला आमच्या मंडळ माणसांना, काय म्हाताऱ्या माणसांना म्हणू नका.
तर झाले इथं अण्णा तयार मलठणला मिसळ आणायला जायला. म्हणजे तो कान्हूरवरून मिसळ घेऊन येणार आहे, मलठणमध्ये ठेवील आणि मग तो जाईन तसंच पेपरला शिरूरला. तर आमची इथं मिसळ आलेली आहे बघा. आणि मी ना मला इथली मागवली होती म्हणजे गावातली, अजिबात चवची नव्हती राव. आधीची खूप छान होती, आधी खूप छान बनायची म्हणजे यांच्या गावातली मिसळ. आता अजिबात नाही, चव नव्हती चांगली. आता काय माहिती का त्या दिवशी नव्हती चांगली, परत एका दिवशी खायला लागन. आणि आईने ना आईच्या मैत्रिणीला पण बोलवलं होतं मिसळ खायला, जी मागाशी सांगत होती ना. चांगलं नाही म्हणते का लोणाच्या कोड्याशाच्या वर तारा आहे त्या मिसळ पावची.
काय मग
आईला तर आईला तर लय आवडतं मिसळ पाव, घरातच डबडं
डबडं कुठे गेलं ग? नाही सगळं असायचं
इथं मागं असं ना. खाऊन पिऊन झाले आता हा घाशी ती भांडी.
हा ना गच्चांटी ती आता येडी वाकडी काय करते, कुठे गेलं काय नाही.
अण्णा तुम्ही काय एकटे खाता?
हा
तुम्ही काय एकटे खाता?
मग आता कोण आणते, एकटं नाही खात.
तुमची बायको कुठं गेली?
हा
तुमची बायको कुठं गेली?
माय बायको गेली सुनक गप्पा माराया हे निक तिच्या नाती आहे तिकडे दोन.
हा ना.
हम्म.
का चांगली मिसळ?
हा
चांगली आहे मिसळ.
मिसळ कशाची?
आई म्हणती चांगली नाही.
हम्म. त्यांना चांगलं खायचं माहितच नाही.
जे चांगलं नसतं अंग ते त्यांना चांगलं लागत.
हा?
जे चांगलं नसतं अंग ते त्यांना चांगलं लागत.
हा जे काही कोणी खात नाही ना मग ते त्यांना चांगलं लागत नाही.
हम्म.
त्यांना चांगल्याची आवडच नाही आणि खायचंही माहित नाही.
हम्म.
चांगलं काय आहे आणि खराब काय हेच कळत नाही. खाईन काय?
झाल्या का गप्पा आणून?
हा मग आता मथारी आलती.
हा. किती वर्षातून?
मथारी
बरेच वर्षात,
लय वर्षातून नाही पण आता तिकून आली वाटणेरवरून.
9-10 वर्ष झालं गाठ नाही.
हा ना, हा ना. एवढा लांबून आल्या, चहा पाणी नाही की चहा तर सोड, पाणी नसं विचारलं.
त्याचं काय करायचं?
चेच पाण्याचं.
हा.
हा.
तर मी आले तरी आई नुसती हिंडती, नुसती हिंडती.
आता गेलते ते ती दळा करीत तर
काय करावं या आईला. लोक म्हणतात आजीचे व्हिडिओ टाक, आजीचे व्हिडिओ टाक.
विचाराया बसलं बिस.
घाला येते आजी
आजीला बसवतच नाही एका जागी, नुसतं टापा टाकायला तिच्या मागे मला हिंडावं लागेल मोबाईल घेऊन.
परत का येते आई घाला तुझी.
हा ना.
मग उलच तुलचं माणसाने काय बघू नाही काय. आई घालाय, आई घालाय.
तू नाही शिकली तर लेकीला नाही शिकवली.
तिला तरी येते.
आता ती हाय हुशार म्हणून अजून
हुशार नाही, थोडीफार गेली ती.
शिकवली असती तर चांगली काहीतरी शिकली असती, अजून जास्त असती.
झाली असती मस्त, पण ही माग होती ना.
हा ना, यांना उतानला सांभाळायला ठेवत होती.
काळू वाळूचा जोड, त्यांना कोण सांभाळायचं, तुकडं कसं खायचं, परिस्थिती तशी होती पहिल्या ह्याच्यात.
हा ना. चौथीत शिकली ती.
आणि ही मागली तरी तशीच होत, काय शिकले तरी.
हा, तरी शिकल्यात का होत
हम्म.
त्यांना शिकवायला, तर ती सुद्धा नाही शिकली. शिकतच नव्हती नाही का पहिल्या काळी शाळा, लई येडी लोक.
पहिली हा शाळा म्हणल्यावर नको. काय बाकी
हळदीची हळद तुझी झालीच नाही अजून.
काय कुठं गेलं तर जोंधळा काढाया का नांगर हाकाया, तेवढंच करायचं तरी ते म्या केलं हे म्या केलं, भाकर खायची आणि तेवढंच काम.
कुठं भांडणं मोजायचंच विसरून गेले बा, आकडाच
5 का 6 झाली ना,
त्याच्यावर किती झाली.
मस्त
पण ते त्याच्यात नाही आली.
हा ना, तेच ना, विसरूनच
किती झालं.
हा
गेलं, आकडाच विसरून गेला फार.
त्याच्यात नाही आली ना ती.
किती झाली हेच सांगता यायचं ना.
काल 4-5 वाजता 5 5 कमी आहे काय म्हणले तू?
काय?
पावसाच्या आधी.
हम्म हम्म.
काल कुठं पाऊस आलता, आज आलता नाही.
सकाळ सकाळी झाली ती 5, त्याच्या आता 3 वाजल्यात.
हम्म.
झाल्या का तिने एक ते आता.
हा, आज लय पटापटा वाजल्यात.
हा ना, आता मी खात होता 2 वाजले ना.
2 वाजले होते, आता वाजले 3. काय करायला असलं ना मग पटापटा दिवस जातो.
हम्म.
नुसतं एकटं मोकळं मोकळं असलं ना मग नाही दिवस जात. काय बसली तंबाखूला खाऊन?
ते एखादं नाव बी म्हातारं आहे तसं.
तमाखूच नाही तर काय खाते.
आठवलं
तंबाखूच नाही मिळाली का तुला?
सकाळी सांगितलं मी समोर होती खिडकी, तिची होती मडकी आणि म्हातारी माझ्या मक्यासाठी ही लडकी.
हम्म.
आता चहा प्यायला पाहिलं गारवा.
ते ह्या आयुष्य
जकर
गेला.
लय गार
मग म्हणा नको.
तिला म्हणा तुला आता पाहिजे ना.
लय गार वाटत मला.
तो बघ जा ना सांग.
केली वाकडी.
म्हशी.
जाग्या.
मग आपला कर जा मरून.
दुधाचा प्यायचं.
3 वाजून गेले म्हणलं मग काय ते.
दूध द्या रे मला कोणीतरी.
जा ना घेऊन ये.
कुठून?
काय पण.
लाकडाने आणीन.
बघ काय.
कुठून आणू? सुट्ट नाही भेट.
दुकानातून.
मांजरीचं काढ ना खरं, तिला आहेत पिल्ला आता बारीक बारीक पिल्ल आहे.
हा ना.
काढ तिच्या दोन साडाचं जा.
आणि तू एकटीच पे, आम्हाला नको.
आप नाही आप बी पेन चांगलं असतं मांजरीचं दूध काढून बघ, चहा लय भारी होतो.
आणत. बाई बाई.
मांजरात दूध खरंच गोड राहते.
हा
तुम्ही काय, तुला काय माहिती तू पिली?
<laughs>
यायला मग दूध गोडच दूध कोणाचं गोडच आहे.
पिले असणार रे.
मांजराचं काढ, गाढवाचं काढ, कुत्र्याचं काढ, दूध गोडच असतं ते काही करू नका.
आम्हाला गाईचं म्हशीचं लागत.
जणे पे मांजराच्या दुधाचा चहा.
मला प्यायचं, मी दुकानातून आणलं.
सदावर वकील वकील आहे ना, तर ते गाढवाचं
हम्म.
हा होय, कुठून आणलं होता गाढवाचं दूध?
दूध देत होतं. हा त्याने पाळलेलं होतं घरी.
बाई खरं.
लोक उगाच म्हणतात काय वकील झालाय पण गाढवाचं दूध पिऊन झालाय, वकील झालाय पण ते म्हणतो मी पिलोय दूध गाढवाचं, तुम्हाला काय माहिती तुझं गाढवाचं दुधाचं चव काय आहे?
मोटरला हाय एक गाडू जाता जाता तुला दिसल. गाडव असतं ना ते बांधलेला.
गाढव गाढव असतं पण मंद झाला म्हणून असतो.
हा पण ते
आपल्या भारतात सोडून कुणीकडे म्हशीचं दूध पित नाहीत माहिती का? कारण म्हैस मंद असते. आपण काय उदाहरण म्हणतो नाही, म्हशीवानी बसली काय म्हशी असंच म्हणतो का नाही? गाईचं का असं म्हणतो का काय गाईवानी बसली? गाय कशी तल्लक असते का नाही?
नाही ते आहे म्हशीच्या दुधाला
पण म्हशीचं दूध
हम्म.
जास्त पावर आहे.
चांगलंच असत.
निशा ते दूध जरी प्यायला ओरिजिनल जर हा तारी ते चांगली माणसाला डोळे लगेच.
जड असतं ते, जड हा पचायला याला. हा हा
बकरीच त्या मेंढराचं दूध, मेंढराचं दूध सुद्धा लय बुलीत आहे.
हा ते
हा होय, कस काय?
हम्म. चांगलं तापवलं आणि जेवलं की ते उठून सुद्धा नाही देत, तिथंच पडे.
मला शेळीचं नाही आवडत अजिबात.
हा सगळ्याची पावर आहे चांगली,
शेळीचं दूध चांगलं असतं, गाईचं चांगलं असतं.
सगळ्याची
मला गाईचं म्हशीचं आवडत.
कारण शेळी सगळं खाते ना.
ती 12 वस्तू खाती, तिच्यापासून काय रोग होत नाही.
हा हम्म.
काय
पण ते लय वंगाळ लागत शेळीचं दूध.
कोण म्हणलं कांद्याचे पात खाल्ली
आता काय काय ना कसं तरी लागायचं.
हा
तर वांगळा
नाही ते आमची तर आहे ना अक्का, तुम्हाला माहित असेल ना, तिने पटनच. मला तर गाईचं सोडून दुसरं दूधच नाही आवडत, मला लगेच चव कळती.
हा, मला
तापावं लागतं
हा, गाण लागत.
पण नाही आवडत अजिबात
हा
शेरडीच्या दुधाने जास्त तापावं लागतं.
गाईचं.
हा तसं काहीतरी असेल.
कारण ती 12 वस्तू का खाती, 12 वस्तू त्याचं मिक्स एक जागी झालं त्याचा वास येतो, पण ते लई तापावल्या मग नाही येत.
हम्म.
लाल जरी दूध तापावं लागतं शेरडी.
तसं काहीतरी असेल.
दूध पहिली चांगली होती होती शेरडांची, आता नाही होती.
आता नाही.
आता काय शेरडांच्या दुधात नाश झालाय तेच कळाना.
नाही टोक लागली भूक, मी म्हणलं होतं ना.
आता म्हणले चहा प्यायचा आहे का?
आणली आली शेंगा घेऊन. बिनलाजी नुसती बिनलाजी.
चहा प्यायचा पण दुधाचा प्यायचा आहे का ग?
आमच्याकडे
गाईचं जायला लागलं काढाय.
जा ना.
म्हणजे संध्याकाळी भेटायला.
कोणाच्या तरी आहे तर गाय असेल ना, मला तुमचं शेण भरून देते एक दिवसाचं, मला दूध द्या.
मी नाही पीत.
का बरं, तुला काय शेण भरता येत नाही का? आता अण्णाला काय देते?
हा.
हा ना.
मग काय?
कटाळा आला कशा देऊ देऊ अण्णाला?
हम्म.
का बरं?
मग आता कवर देते तरी. मग देव देव कटाळा आला, कवर देव अशा.
अण्णा काय म्हणणं आहे याच्यावर तुमचं?
मग का हाणाय सुरुवात करायची आता? शेणाच त्याचं मत परत.
हा ना, बरोबर आहे अण्णांचं आहे, पण आता देव देव कटाळा आला, आता हाणायला सुरुवात कर.
हा.
मग काय?
काढायचं एक दांडकं.
वेगळा मार्ग निवड.
हम्म.
नको पाच बाई, चांगला पाच म्हशी. चला, जनाबाईंनी जाऊन दूध आणले, आता आमचं चाललंय.
बस बस, लय नको करू.
हा, जनाबाई तिच्या पदरचं दूध आणलं.
हा, कसं आहे आनंद आहे पण.
पदार्थ नाही आणलं म्हणा, मीच दिलं पण आणले ना.
जायला काय लागत नाही काय?
तिच्या आजीने पैसे दिलं, जनाबाईने आणलं दूध
तिच्या आजीने पैसे दिले अण्णा, मग चहाच पेलो आपण.
आणि मग आपण दोघं जण चहा पिलो.
अरे एवढं पाणी
मग दूध काय विसवतायचं मग आपल्याला, आम्हाला तसंच, मला तसं काढून घ्यायचं आहे.
का?
म्हणून नको बाई ती.
दुधाचं नाही पित ती, गेली बिली होय हो.
<laughs>
गेली बिली तर इकडं
किती जणांचा पियलाय?
हा.
मागची माणसं ना, त्यांना उपाशी.
तुला प्यायचं ना, गार वाजत आहे. आणि मग
आपण लय झालं ते पाणी, 4-5 कप झाले तिच्या आईला धरलं तरी.
तिच्या आई धरून
आता आम्ही कपावरची नाही, आम्ही
एक, दोन.
5च झाले, मग तुला कडू होईन.
बुकणी टाकू का जास्त?
बोकणी नको टाकू, बोकणीने काय चहा नाही.
हा.
टाकला आता दाठवणार आहे मग.
बोकणीने चहा बोकणी टाक.
तुमचंच घेणार आहे वलसा आता, जाऊ दे.
मग अजून टाक.
अजून टाकू का?
हा.
अरे नको बोकणी टाकू, कडू लागेल.
नाही लागत पाणी, मरणाचं ठेवलंय तिने.
दुधाने नाही होईल मारण्याचं कुठं तांब्या धुतले काही टाकले काही. हा बघ आता.
नाही एवढं कुठं असतं का? हा बस, चांगलं आहे.
शितले
हे आटू दे, उकळू दे.
दुधाची पिशवी आणि
आधी शीतल दूध हे करायला लागेल.
हा बस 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 बस, नको.
टाक थोडं टाक. हा ग, मग अजून दूध टाकायचे.
ओतून देतो मी.
हा तरी बस.
चहा आहे ना चांगला उकळून दे, लगेच नको आणू, गॅस बारीक कर.
नाही ते बघलं घ्या दूध तापाया आधी.
हा हा
तू नको बरोबर कर, तू राहू दे. ये
बडबड नाही सांगत, आधी कुठं चॅट होता, दूधही तापलं पाहिजे.
दोन का दोन गॅस आहे, दोन का दोन गॅस आहे.
हा तापात चहा उकळू दे ना आधी, तर त्याला टाइम लागेल ना, थोडं तर कमी होऊ दे. गवती चहा नाही ना आपल्या का?
नाही ना.
आलं टेचा ते हे टेचायला आण ना इलायची तेन जाना.
ते होईल नीट होईल आता, याचा बर्फ झाला.
त्याच्या आहे ना बरोबर बर्फाचंच आहे का ते?
हा, हे गवती चहा आहे. आहे, आहे.
आलाय आपलं आता कापायला.
दूध किती टाकायचं मला माहिती आहे.
आता लगेच नको ते चहा
हा तू उकळायचं चल वली.
हा, लगेच ना.
चहा ठेवला ना उकळायला, फास करून लगेच चांगला चांगला फास करतो, तापत पाणी जा.
नाही अजून इथंच आहे. लय नको करू मोठा.
आणि मग बारीक कर.
हा, नंतर आधी ताप.
झाला आपला चहा. इथं भांडे मांडल्यात रांगत.
इथं बांधल्यात रांगत, चाललंय पांगत.
आता एवढी चार पाच भांडी कोण आणल्या?
हा ना.
हा तेवढ्यांना सगळ्या वाटा असं वळी तुम्ही निघसन आता भारी. हा आता म्हातारा देतोय चहा आणि आम्ही धरतोय गला सव.
गालाचा हात, गालाचा हात लावा. बघ तुला चहा.
बस झाला,
हे कोणाचं आहे?
पुरू द्या सगळ्यांना.
शीतल उली उलीच वता शीतल.
थोडा दे मला.
हा बस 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 शीतल मित्तल त्याच्यात चट मुत्तल नाही तर काही करीत.
ते मम्मीचा.
<laughs> ते शीतल, हे मुत्तल, ते फुत्तल.
जा ते नेऊन जा मॅडमला.
जा देऊन ये.
नेऊन जाईन पळा.
हा, परत मग चहा खावा लागते.
हो चहा केल्यावर निवतच ना.
आता एवढे चार झाली भांडी. हा, शितली आहे ना.
मग आता ती हा
काय बाई येड्यावानी कर राहिले.
बस आहे, आपण तिघांचा व्हिडिओ काढू चहा पिता. तर आता तर चहा पितोय, पण ना व्हिडिओ खूप मोठा झाला आता, त्यामुळे ना मी पुढचा पार्ट पुढच्या व्हिडिओमध्ये टाकते. त्यामुळे हा व्हिडिओ इथेच एंड करते आणि ह्याच्या पुढचा पार्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय. कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, नाही पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
यांना चहा वाटलेला सांग काय चहा वतीत होत कवाच असं वर धरून हवा लागून गेले गार मुचूक पड आणि म्हणतय तुला काय माहिती आणि मला काय माहिती.
<laughs>